बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, काल खरं तर संसदेच्या पावसाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस तो पाहताना अभिमान वाटत होता, कारण महाराष्ट्राच्या खासदारांनी हा दिवस गाजवला. महाराष्ट्रात घडणाऱ्या घटना, विशेषतः मराठीच्या विरोधातील घडणाऱ्या घटनांचे पडसाद काल दिल्लीमध्ये संसदेपर्यंत उमटले. संसदेच्या सर्वोच्च सभागृहांमध्ये जय महाराष्ट्राची घोषणा दुमदुमली. महाराष्ट्राच्या विशेषतः महिला खासदारांचे मला आभार मानायचे. या महिला खासदारांना ते वाघिणीच म्हणता येईल. त्यांनी ज्या प्रकारे जय महाराष्ट्राच्या घोषणांनी संबंध ती गॅलरी असेल, सभागृह असेल, निनादून सोडलं. याला कारण आहे, लक्षात घ्या शिवसैनिकांनो, हे असंच घडत नाही आणि हे ग-, हे घडणं सुद्धा गरजेचं आहे. इथे दिल्लीमध्ये कळू द्या महाराष्ट्राचे खासदार काय आहेत ते आणि आम्ही आमच्या भाषेला घेऊन कसे आहोत ते. आमच्या भाषेचा आत्मसन्मान असेल, स्वाभिमान असेल, या संदर्भात आम्ही कुठलीही तडजोड करणार नाही, हे दिल्लीश्वरांना कळू द्या. कारण याला एक पार्श्वभूमी आहे त्या निशिकांत दुबेची. जाणीवपूर्वक भारतीय जनता पक्षाच्या या खासदाराने या सगळ्यामध्ये उडी मारली. म्हणजे मराठी माणसांना पटक पटक के मारूंगा म्हणणारा हा निशिकांत दुबे याच्या विरोधात एकही भारतीय जनता पक्षाचा मायचा लाल आवाज उचलण्यासाठी बाहेर आला नाही. म्हणजे महाराष्ट्रातला कुठलाही भाजपाचा पदाधिकारी असेल, आमदार असेल, खासदार असेल, मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, एकानेही या निशिकांत दुबेचा निषेध केला नाही. या निशिकांत दुबेवर पक्षांतर्गत कारवाई करावी, जाणीवपूर्वक हा तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय तिकडे बसून. जे काही आहे ते महाराष्ट्रात पाहून घेतलं जाईल, आम्ही आहोत, सक्षम आहोत बघून घ्यायला, हा कशाला तिकडून तेल ओततोय. त्या निशिकांत दुबेला तिथून काढता पाय घ्यावा लागला ज्यावेळेस या जय महाराष्ट्राच्या घोषणा चालू झाल्या संसदेमध्ये. खरं तर मला खरंच त्या सर्व खासदारांचे आभार मानावेसे वाटतं आणि त्यांना Shivsena ek vaadal एक मानाचा जय महाराष्ट्र नक्कीच करावा असा वाटतो. काल काय नेमकं घडलं संसदेच्या सभागृहामध्ये आपण जरा पहा.
बातमी आहे. पटक पटक के मारेंगे आणि महाराष्ट्राला आम्ही पोचतोय असं म्हणणाऱ्या भाजपचे खासदार निशिकांत दुबेंना महाराष्ट्राच्या मराठी महिला खासदारांनी चांगला जाब विचारलाय. संसद भवनाच्या लॉबीमध्ये वर्षा गायकवाड, शोभा बच्छाव आणि प्रतिभा धानोरकर या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. तुमची अरेरावी खपवून घेणार नाही अशा शब्दांमध्ये वर्षा गायकवाड यांनी निशिकांत दुबेंना सुनावलंय. काँग्रेसच्या महिला खासदारांकडून जय महाराष्ट्राची घोषणा यावेळी करण्यात आली. त्यानंतर कॅन्टीनकडे निघालेल्या अन्य मराठी खासदारांनी देखील निशिकांत दुबेंना जाब विचारला.
हमारे पैसे पर पल रहे हो तुम, कौन सा टैक्स लगाते हो, कौन सी इंडस्ट्री है तुम्हारे पास?
महाराष्ट्राला आम्ही पोचतो म्हणणाऱ्या खासदार निशिकांत दुबेंना महाराष्ट्रातील महिला खासदारांनी जाब विचारला. वर्षा गायकवाड, प्रतिभा धानोरकर, शोभा बच्छाव यांचा निशिकांत दुबेंना अचानक घेराव. जय महाराष्ट्राच्या घोषणांनी संसद भवनाची लॉबी दणाणून गेली. दुबेंचा काढता पाय. मराठी लोकांना मारण्याची भाषा कशी करू शकता? आपटून आपटून कुणाला आणि कसं मारणार? कसलीही तुमची अर्वाच्य भाषा, तुमचं वागणं बोलणं योग्य नाही. मराठी भाषिकांविरोधातील तुमची अरेरावी खपवून घेणार नाही. खासदार वर्षा गायकवाडांनी निशिकांत दुबेंना सुनावलं. घडलेल्या घटनेची संसद भवन परिसरात जोरदार चर्चा. सगळं नाट्य सुरू असताना महायुतीच्या महाराष्ट्रातील खासदारांच्या चेहऱ्यावरही हसू उमटलं. दुबे कॅन्टीनकडे निघाले असता केंद्रीय मंत्री अनुप्रिया पटेल यांनी काय झालं विचारल्यावर दुबेंनी उत्तर देणं टाळलं. पत्रकारांनी वर्षा गायकवाडांना विचारलं असता दुबेंना जाब विचारल्याचं त्यांनी सांगितलं. तेव्हा दुबे पुन्हा एकदा तिथे आल्यावर वर्षा गायकवाड यांच्याकडून पुन्हा जय महाराष्ट्राच्या घोषणा. त्यावर आप तो मेरी बहन है असं म्हणत दुबे हात जोडून निघून गेले.
आणि सुरुवात करणार आहोत एका महत्त्वाच्या बातमीने. मराठी माणसाला ललकारणाऱ्या आणि राज ठाकरेंना पटक पटक के मारेंगे अशी बडबड करणाऱ्या वाचाळवीर भाजप खासदार निशिकांत दुबेंना मराठी हिसका काय असतो याचा प्रत्यय आला. संसद भवनामध्ये मराठी महिला खासदारांनी निशिकांत दुबेंना अद्दल घडवली. काँग्रेसच्या वर्षा गायकवाड, शोभा बच्छाव, प्रतिभा धानोरकर या महिला खासदार संसद लॉबीमध्ये दुबेंना शोधत फिरत होत्या. निशिकांत दुबे दृष्टीस पडताच त्यांना घेराव घातला आणि विधानांबाबत जाब विचारला. जय महाराष्ट्राच्या घोषणांनी संसद भवनांची लॉबी दणाणून गेली आणि दुबे यांनी तिथून चक्क काढता पाय घेतला. काँग्रेस खासदार प्रतिभा धानोरकर स्वतः आपल्या सोबत आहेत. प्रतिभाताई, आपलं एबीपी माझामध्ये स्वागत आहे. नक्की काय घडलं आणि या सगळ्याबद्दल आपण आम्हाला सांगू शकाल का?
आपल्याला माहित आहे की महाराष्ट्र हा आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रात आम्ही वास्तव्य करत आहोत आणि मराठी ही आमची मायभाषा आहे आणि मराठीच्या बाबतीत असं कोणी जर का निशिकांत दुबे सारखे एखादा जबाबदार माणूस जो खासदार या महत्त्वाच्या पदावर असताना जर का असं चुकीचं वक्तव्य करत असेल तर ते अतिशय निंदनीय आहे आणि त्याचा निषेध म्हणून ज्या दिवशीपासून हा उत्सव चालू झाला त्या दिवशीपासून आम्ही त्यांना शोधत होतो आणि महाराष्ट्रातले सगळेच खासदार जवळपास माझ्यासोबत श्याम बर्वे असतील, वर्षाताई गायकवाड असतील, आम्ही सगळेच महाराष्ट्रातले जेवढे खासदार आहेत सगळे त्यांना शोधून अक्षरशः कॅन्टीनला जाताना आम्हाला रस्त्यात ते भेटले आणि आम्ही त्यांना चक्क घेराव घातला आणि म्हटलं की अशा पद्धतीचं वक्तव्य जर का महाराष्ट्राच्या बाबतीत, महाराष्ट्राच्या मायबोलीच्या बाबतीत कोणी चुकीचं करत असेल तर ते महाराष्ट्रातले आम्ही जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून कधीही खपवून घेणार नाही. आणि त्यांनी अक्षरशः चक्क काहीही न बोलता चक्क तिथून पळ काढला. अशा पद्धतीची परिस्थिती त्या दिवशी म्हणजे निशिकांत दुबेची तिथे झाली होती.
हम्म हम्म धन्यवाद प्रतिभाताई, तुम्ही आमच्याशी सविस्तर संवाद या संदर्भात साधलात त्याबद्दल. त्याचबरोबर आपल्यासोबत आता शोभा बच्छाव आहेत, काँग्रेसच्या खासदार, ज्यांनी सुद्धा हे बंड केलं होतं किंवा अशा पद्धतीच्या घोषणा दिलेल्या होत्या दुबेंच्या विरोधामध्ये. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. शोभाजी, काय सांगाल, नक्की घडलं काय आणि नक्की आपल्या मनातला राग तर आम्ही समजू शकतो, पण तो कशा पद्धतीने व्यक्त केलात आपण?
नाही, आम्ही चाललो होतो कॅन्टीनला आणि आम्ही शोधत होतो निशिकांत दुबेंना. वर्षाताई, प्रतिभाताई, मी होते आणि आमचे बरोबर सगळे महाराष्ट्रातले बाकीचे खासदार पण होते. आणि लॉबीमध्ये ते समोरून आल्यानंतर एकच सगळ्यांनी घेराव घातला आणि घोषणा दिल्या. तर जय महाराष्ट्राच्या घोषणा दिल्या, त्यांना जाब विचारला तर ते त्यांनी <laughs> तिथून काढता पाय घेतला, लगेच ते गायब झाले.
हम्म हम्म
म्हणजे कारण हे बरोबर नाही ना, मराठी माणसांच्या विरोधात, महाराष्ट्राच्या विरोधात अशा पद्धतीने बोलल्यानंतर जाब हा विचारलाच पाहिजे.
हम्म हम्म शोभाताई, यावेळेला प्रतिक्रिया काय होत्या आजूबाजूच्या लोकांच्या किंवा काँग्रेसमधनं इतरांच्या, काय सांगता येईल?
खूप तिथे नाही, सगळे आमच्यात सामील झाले आणि सगळ्यांना सगळ्यांच्या प्रतिक्रिया अशाच होत्या की खूप चांगलं झालं, तुम्ही खूप चांगलं केलं. हम्म.
पण मग आता संसदेचं अधिवेशन चालू असताना अशा पद्धतीचा तुमचा निषेध तुम्ही जारी ठेवणार आहात, चालू ठेवणार आहात?
आपण असाच धडा शिकवला पाहिजे. आमचा तीन दिवसापासून तर आम्ही आमचे आंदोलन चालूच आहेत, हाऊसच्या बाहेर पण चालू आहेत आणि मध्ये पण चालू आहेत.
हम्म हम्म धन्यवाद शोभाताई, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल.
हम्म. विविध मुद्द्यांवरती. हो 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 हो.
तर आपण दोन खासदारांशी आता संवाद साधलेला आहे, शोभा बच्छाव आणि प्रतिभा धानोरकर आणि त्याचबरोबर वर्षा गायकवाड या काँग्रेसच्या तीन महिला खासदारांनी प्रामुख्याने अशा पद्धतीने मराठी माणसाला मारण्याची भाषा करणाऱ्या, त्याचबरोबर विविध धमक्या देणाऱ्या निशिकांत दुबे या भाजप खासदाराला घेराव घातला आणि त्याचबरोबर त्यांचा एकंदरीतच आवाका आणि उत्साह बघून निशिकांत दुबे यांनी काढता पाय संसद भवनाच्या लॉबीतनं घेतला. अशी एक महत्वाची घटना सध्याच्या या अधिवेशनादरम्यान घडली आहे. आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे सुद्धा आपल्या सोबत आहेत. सोमेश, नक्की हा प्रकार कशा पद्धतीने घडला? कारण अर्थातच निशिकांत दुबे यांच्याबद्दल सर्वसामान्यांच्या मनात पण प्रचंड राग आहे, पण तो व्यक्त केला प्रत्यक्ष काँग्रेस खासदारांनी, महिला खासदारांनी मिळून.
नक्कीच पूर्वी खरं तर फक्त काँग्रेस खासदार, त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे खासदार आणि महाविकास आघाडीचे खासदार आणि काही सत्ताधारी पक्षाचे खासदार तिथे उभे होते असं कळतंय. आणि ज्यावेळी संसद भवनात सभागृहात जाण्याचा प्रयत्न करत होते निशिकांत दुबे त्यावेळी ही घोषणाबाजी झाली, परंतु संसदेच्या नियमांनुसार याचे व्हिडिओ किंवा फोटोज कुठे बाहेर आले नाहीत. आपल्यासोबत भास्कर भगरे आहेत, शरद पवार पक्षाचे खासदार. सर, तुम्ही पण काल त्या ठिकाणी होतात, नेमकं कशा पद्धतीने निषेध झाला होता, काय सांगाल याबद्दल?
काल हाऊस ॲडजर्न झाल्यानंतर आम्ही सगळे महाविकास आघाडीचे खासदार चहा पाण्यासाठी कॅन्टीनला चालत असताना आम्ही सगळेच होतो, काँग्रेसचे होते, राष्ट्रवादीचे होते, शिवसेनेचे होते. आणि जात असताना अचानक शशिकांत दुबे त्या ठिकाणी समोर आल्यानंतर वर्षाताई गायकवाड यांनी विशेषतः जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र म्हणून सगळेच हे करायला लागले त्यांचा, कारण बऱ्याच दिवसानंतर ते समोर आले होते आणि त्यामुळे महाविकास आघाडीच्या खासदारांनी जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र केल्यानंतर त्यांची अवस्था म्हणजे बघण्यासारखी झाली होती. तर म्हणजे.
या निशिकांत दुबेच्या अगोदर आपणा सर्वांना आठवत असेल तो ब्रिजभूषण सिंह, कुस्ती महासंघाचा अध्यक्ष, बदनाम अध्यक्ष हा ब्रिजभूषण सिंह अशाच प्रकारे या आगीत तेल ओतण्याचं काम करत होता. आणि यावेळेस हा निशिकांत दुबे जाणीवपूर्वक भारतीय जनता पक्षाचे हे खासदार या सगळ्यामध्ये तेल ओतण्याचं काम करतात आणि आपलं राजकारण शेकतात. आता लक्षात घ्या, या सर्वांवर भारतीय जनता पक्षाने काय कारवाई केली आपण सर्वांनी पाहिली. काहीही कारवाई होणार नाही. भारतीय जनता पक्षाला हा वाद कसा वाढेल आणि यातून आपलं राजकारण कसं शेकेल, विशेषतः मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये कशा प्रकारे परप्रांतीय मतदार आपल्या मागे उभे राहतील, हाच भारतीय जनता पक्षाचा यामागचा उद्देश आहे. त्यामुळे जाणीवपूर्वक तिकडून एखादा नेता उभा करायचा हा कार्यक्रम यांचा चालू असतो. सन्माननीय राजसाहेब ठाकरेंची या बाबतीत एक मीरा रोडला एक बैठक झाली होती, तिला आपण सभा म्हणू शकता, आपण सर्वांनी पाहिलात. त्या सभेमध्ये सन्माननीय राजसाहेबांनी एक वाक्य अतिशय सुरेख सांगितलं त्या दुबेविषयीच. त्या दुबेला ते काय म्हणाले, तू फक्त मुंबईत ये, महाराष्ट्रात ये, या मुंबई के मुंबई के समु त्यांनी जाणीवपूर्वक ती तशी भाषा वापरली, ये मुंबई के समुद्र में तुमको डुबे डुबे के मारेंगे. काय म्हणाले, डुबे डुबे के मारेंगे. त्याच्या आडनावाला घेऊन त्यांनी ते तसं प्रकारचं एक यमक जुळवलं, डुबे डुबे के मारेंगे. खरंच सन्माननीय राज साहेबांचे हे बोल जर हा महाराष्ट्रात आला तर नक्की खरे होतील. मुंबईच्या खाऱ्या पाण्याची चव या डुबेला चांगलीच चाखायला मिळेल, खाऱ्या पाण्याची मुंबईच्या. असो, सन्माननीय राजसाहेबांची ही सभा अतिशय वादळी झाली होती त्या दिवशी. अगदी मला वाटतं तीन चार दिवसांपूर्वीची मीरा रोडची सभा आहे. खरं तर ही सभा एकत्र झाली असती तर आणखी जास्त चांगल्या प्रकारचं वातावरण गेलं असतं. म्हणजे शिवसेना मनसे तसं पाहायला गेलं तर शिवसेनेचे सारे पदाधिकारी कार्यकर्ते तिथे उपस्थित होते. त्या सभेमध्ये आपण सर्वांनी पाहिलं असेल, विशेषतः मीरा रोड, भाईंदर आणि तो सबंध पट्टा, त्या पट्ट्यातले सारे शिवसेनेचे पदाधिकारी झाडून उपस्थित होते. पण शिवसेनेच्या वरिष्ठ नेतृत्वापैकी तिथे कोणी उपस्थित नव्हतं, कारण तशा प्रकारची त्यांनी ती सभा घेतली नव्हती. ती सभा एकट्या मनसेने घेतली होती.
पण जर ही सभा एकत्र झाली असती तर आणखी जास्त वेगळ्या प्रकारचं वातावरण तिकडे गेलं असतं. असो, तरीही काही हरकत नाही. मनसेने सभा घेतली, आपलीच सभा असं समजायचं, आपल्या मराठी माणसाची सभा असं समजायचं. आणि ज्या प्रकारे त्या सभेला उदंड उदंड असा प्रतिसाद मिळाला मराठी माणसांकडनं, मग जे म्हणत होते की मीरा भाईंदरमध्ये त्या पट्ट्यामध्ये मराठी माणूस अल्पसंख्याक झालाय, त्यांनी ती सभा जर पाहिली असती ना तर कळालं असतं. मराठी माणूस जर एकदा पेटला तर तो कुणाच्या बापाला ऐकत नाही. सभेमध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे नेमकं काय म्हणाले होते तुम्हीच ऐका.
आता कानावरती जर मराठी समजत नसेल तर कानाखाली बसणारच मराठी. हा सहज आलेला माज नाहीये हा. हे जे आज तुमच्या अंगावरती येतात आणि तुम्हाला सांगतात नाही मराठी नाही बोलणार आम्ही, नाही बोलेंगे, त्याच्यामध्ये त्या माणसाच्या अरेरावीमुळे त्याच्या जी काय कानफडीत बसायची ती बसली. मग लगेच इकडच्या सगळ्या व्यापाऱ्यांनी बंद बिंद पुकारला. तुमच्या मारली होती, अजून नाही मारली आहे. विषय समजून न घेता काय झालंय माहिती नसताना कुठच्या तरी राजकीय पक्षाच्या दबावाखाली येऊन जर तुम्ही हे असले बंद बिंद करणार असाल, तुम्हाला काय वाटलं मराठी व्यापारी नाहीयेत? दुकानं बंद करून किती काळ राहणार आहात? शेवटी आम्ही काहीतरी घेतलं तरच दुकान चालणार ना. महाराष्ट्रामध्ये राहताय, शांतपणे राहा, मराठी शिका. आमचं काही वा-, वावडं नाहीये, वावडं नाहीये, तुमच्याशी काही भांडण नाहीये. पण मस्ती करणार असाल इथे तर महाराष्ट्राचा दणका बसणार म्हणजे बसणार, एवढं लक्षात ठेवावं. आम्ही भिका मागायच्या, आम्हाला न्याय द्या म्हणून. तुम्ही या महाराष्ट्राचे राजे, तुम्ही या महाराष्ट्राचे मालक. बाकीची माणसं बाहेरून आली ती तुमच्यावरती रुबाब करणार आणि आम्ही हतबलतेने त्यांच्यासमोर बोलणार, अरे नाही नाही भाई साहब ऐसा मत बोल. का? स्वतःहून काही करायची आपल्याला गरज नाहीये. पण जर अशा प्रकारे माज घेऊन जर समजा कोणी अंगावरती आला, ठेचायचा म्हणजे ठेचायचाच. त्या दिवशी तो कोणतरी भारतीय जनता पक्षाचा एक खासदार कोणतरी दुबे नावाचा कसा काय बोलला, मराठी लोगों को हम यहाँ पे पटक पटक के मारेंगे. झाली का हो केस त्याच्यावरती? हिंदी चॅनल वाल्यांनी दाखवलं का? पुढे चालवलं का? काही नाही. बघा कसं असतात, कसे असतात ते बघा. तू आम्हाला पटक पटक के मारणार दुबे? दुबेलाच मी सांगतो, दुबे तुम मुंबई में आ जाओ, मुंबई के समुंदर में डुबे डुबे कर मारेंगे.
आपल्या भाषणामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे अतिशय स्पष्टपणे म्हणाले, जर तुम्हाला आम्हाला धडाच शिकवायचा आहे त्यासाठी तुम्ही एक दिवसासाठी दुकानं बंद ठेवताय तर एक काम करा, तुमची दुकानं कायमसाठी बंद ठेवा, आम्हाला चांगला धडा शिकवा, पाहू द्यात नेमका काय फरक पडतोय, तुमच्या वाचून नेमकं काय अडतंय पाहू द्यात, कायमची तुमची दुकानं बंद ठेवा. पण तेवढी लाज लज्जा जर यांच्यामध्ये असेल तर ठेवतील कायमची दुकानं बंद. पाहूयात कधीतरी तुम्ही तुमची दुकानं कायमची बंद ठेवून दाखवा, आम्हाला देखील पाहायचंय तुमच्या वाचून आमचं नेमकं काय अडतंय. असो, ही सभा खरंच एकत्र झाली असती तर जास्त चांगलं वाटलं असतं, एक व्यापक वातावरण वाटलं असतं, पण तरीही ठीक आहे, काही हरकत नाही. पाहूयात भविष्यात नेमकं काय घडतंय. चालूयात. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो आणि पुन्हा एकदा ज्या खासदारांनी काल संसदेमध्ये ज्या खासदारांनी काल संसदेमध्ये जय महाराष्ट्राच्या घोषणा दिल्या, त्या संसदेचं सभागृह निनादून टाकलं, त्या सर्व खासदारांना त्यांचे आभार तर मानतोच आणि त्यांना मानाचा जय महाराष्ट्र करून विराम घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र.